नमस्कार, A1 Sugras रेसिपीच्या किचनमध्ये मी Amita Date आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण करत आहोत
तोंडाला चव आणणारे कढी पकोडा ही रेसिपी. अगदी कधी ना कधीतरी घरात भाजी नसेल किंवा आपल्याला भाजी करण्याचा कंटाळा आला असेल तेव्हा ही रेसिपी करायला काहीच हरकत नाही. अगदी मस्त तोंडाला चव देऊन जाणारी अशी ही रेसिपी आहे.
इथं मी कढी पकोड्यासाठी भरपूर कोबी चिरून घेतलेला आहे. हा असा बारीक आणि थोडासा लांबटसर असा कोबी चिरून घेतलेला आहे आणि लांब असा कांदा चिरून घेतलेला आहे. त्यामुळं तुम्हाला खेकडा भजी टाईप
हे पकोडे करता येणार आहेत. हे पकोडे करण्यासाठी
मी एक मोठा बाउल घेतलेला आहे आणि त्यामध्ये कोबी आणि कांदा एकत्र करून घेत आहे. कांदा जरा असा सुट्टा करून घेतला ना,
पकोडे तेलामध्ये तळताना
बरं पडतं, त्यामुळं हा सुट्टा कांदा करून घेत आहे. त्यामध्ये भरपूर कोथिंबीर घालत आहे, मिरच्याचे थोडे तुकडे घालत आहे, इथं मी जिरे घालत आहे आणि थोडीशी हळद आणि चवीनुसार लाल तिखट, त्याचबरोबर मीठ घालून हातावरती ओवा चोळून घेत आहे आणि तो घालत आहे. हे सगळं मिश्रण हातानेच एकजीव करून घेत आहे. मीठ आणि तिखट हे सगळं ह्या कोबीला कांद्याला लागलं की थोडंसं त्याचं पाणी सुटतं आणि ते पाणी सुटेपर्यंत आपण हे 5 ते 10 मिनटं झाकून ठेवायचं आहे. आता तोपर्यंत आपण कढीची तयारी करून घेत आहोत. त्यासाठी आलं, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, थोडं दही आणि डाळीचं पीठ असं घेतलेलं आहे. एका बाउलमध्ये दही आणि डाळीचं पीठ एकजीव करून घेऊन ते सर्व पाण्यामध्ये कालवून घेणार आहे. एकीकडे आता आपण कढी करायला घेत आहोत. 3 ते 4 चमचे तेलामध्ये जिरे, मिरची, कढीपत्ता आणि त्यावरती दही आणि डाळीच्या पिठाचं पाणी करून घेतलेलं होतं ते सर्व घालून घेत आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला जशी ही कढी पातळ दाट पाहिजे असेल त्या प्रमाणात पाणी घालून तुम्ही ही कढी उकळून घ्यायची आहे.
कढी म्हणलं की आपण आंबट ताक किंवा दही वापरतो, त्यामुळं साखरेचं प्रमाण हे थोडंसं जास्त असलं पाहिजे. म्हणजेच थोडी गोडसर कढी झाली की तुम्हाला त्याची चव आणखीन चांगली वाटेल. इथं मी 4 चमचे साखर आणि चवीनुसार मीठ आणि आल्याचा किस असं घातलेलं आहे आणि कढीला छान उकळी आणणार आहे. त्यावरती कोथिंबीर घालत आहे. इथं कढीला छान उकळी यायला लागलेली आहे. हे बघा, आपण डाळीचं पीठ आणि दही याचं अगदी परफेक्ट प्रमाण होऊन दाटसरपणा या कढीला आलेला आहे. छान उकळी आलेली आहे. आता मी या कढीचा गॅस बंद करून दुसरीकडे पकोडे करायला घेत आहे.
अजूनपर्यंत तुम्ही जर A1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करून शेअरही करा. आता आपण पकोडे करायला घेत आहोत.
एक 15 ते 20 मिनटं झाल्यामुळं कोबीला आणि कांद्याला बऱ्यापैकी पाणी सुटलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला भज्याचं पीठ जसं लागतं त्या प्रमाणात डाळीचं पीठ घालत आहे आणि हे सगळं छान कालवून घेणार आहे. अगदी थोडंसं पाणी घालून भज्याच्या पिठाप्रमाणे थोडंसं सैलसर हे पीठ करून घेणार आहे. kadhi pakoda ही डिश मुळात नॉर्थ इंडियाकडची आहे, परंतु तिथं मात्र हे व्हेजिटेबल घालून केलेले पकोडे नसतात. नुसतेच डाळीचं पीठ फेटून घेतात आणि पकोडे करतात. ती कढी पकोडा डिश खूप उत्तम असतेच, परंतु आपण जेव्हा महाराष्ट्रीयन पकोडे करतो त्याला आपण भजी म्हणतो. ही भजी केलेली कढी आणि पकोडे हे सुद्धा अप्रतिम चवीचे होतात आणि आमच्याकडं हा अशा प्रकारे केलेला kadhi pakoda खूप आवडतो, म्हणून ती रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. आता आपण ह्याचे पकोडे तळायला घेऊयात.
नॉर्थ इंडियामध्ये हे पकोडे नुसते डाळीच्या पिठाचे केले असल्यामुळं कढीमध्ये जेव्हा हे पकोडे आपण घालतो तेव्हा ते मऊसूत लुसलुशीत अशी ही kadhi pakoda recipe होते. पण मी इथं कोबी आणि कांदा वापरल्यामुळं हे पकोडे कुरकुरीत होतात आणि त्याची टेस्ट जरा वेगळीच लागते आणि ती टेस्ट आमच्याकडे सगळ्यांना आवडते. असे हे पकोडे गॅसची फ्लेम कमी जास्त कमी जास्त करून कुरकुरीत असे तळून घ्यायचे.
इथं तुम्हाला कुरकुरीत असे पकोडे नको असतील तर तुम्ही कांदा आणि कोबी हे अगदी बारीक चिरून घेतलं आणि त्याचे थोडंसं सैलसर असं पीठ भिजवून घेतलं, त्याची गोल आणि मऊसूत अशी भजी तळू शकता. अशा प्रकारे हे मऊसूत असे पकोडे तुम्हाला तयार करता येतील. असे मी आता दोन घाणे काढून घेते आणि एकीकडं भात लावलेला आहे, तो गरम गरम भात आणि पकोडा कढी हे सर्व करते. इथं तुम्ही आपण नेहमी जी भजी करतो त्या प्रकारे सुद्धा भजी करून कढीमध्ये सोडू शकता. म्हणजेच नुसती कांदा भजी किंवा बटाटा किसून केलेली भजी अशी सुद्धा तुम्ही करू शकता. आपण केलेल्या कढीमध्ये अशा प्रकारे कुठल्याही प्रकारची पकोडे, कुठल्याही प्रकारची भजी ही छानच लागतात. परंतु मी तुम्हाला आग्रहाने सांगू इच्छिते की मी आज ज्या प्रकारे कढी पकोड्याची रेसिपी केलेली आहे ती रेसिपी तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला ही रेसिपी निश्चितच आवडेल. असा गरम गरम भात घ्यायचा आणि पकोड्यावरती गरम गरम कढी घालायची आणि कढीचे भुरके मारत मारत हा भात फस्त करायचा. हा कढी पकोडा जेवायला असला ना की बाकीचं काहीही आजूबाजूचं जेवायला नसलं तरी मला चालतं.
त्यामुळं नुसतं आज kadhi pakoda आणि भात हे खाणार आहे. मस्त वास सुटलेला आहे आणि गरमागरम असा kadhi pakoda मी आता टेस्ट करत आहे.
अगदी इतका सुंदर झाला ना kadhi pakoda. बाजूला मी मिरचीचं लोणचं घेतलेलं आहे, पण तेही ह्याबरोबर खाण्याची इच्छा होत नाही. अगदी मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच झालाय kadhi pakoda. पुन्हा भेटूयात अशी छानशी रेसिपी घेऊन. बाय.